तर असं हे पाणी वाहून नेणारे जलद म्हणजे ढग. या ढगांवरती कविता लिहिली आहे ज्येष्ठ दिवंगत कवी निरंजन उजगरे यांनी. प्रहार, परिच्छेद, दीपवा, दिनार, तत्कालीन हे त्यांचे कविता संग्रह. त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं कार्य म्हणजे भारतातल्या वेगवेगळ्या भाषांमधल्या उत्तमोत्तम कविता त्यांनी मराठीमध्ये आणल्या. अशा या कविराजांना ढगांकडे पाहून मानवी नात्यांमधली विसंगती, संपत चाललेला जिव्हाळा यांचं दर्शन घडतं. आजकाल मानवी नात्यांमधला एकोपा जवळजवळ हद्दपारच झालाय असं म्हटलं तरी वावगं ठरू नये अशीच सध्याची परिस्थिती आहे. पण अशा वेळी कोण्या एका घटकाला दोषी मानणं मात्र चुकीचं ठरावं, बरोबर ना? आपल्या अगदी मोजक्या, अगदी चार पाच ओळीच्या कवितेमध्ये इतक्या सुंदर शब्दात अगदी चपखलपणे त्यांनी मांडले ना, पाहूया. पावसात कोसळलेल्या बंगल्याला पाहून ढगाने म्हटलं, पावसात कोसळलेल्या बंगल्याला पाहून ढगाने म्हटलं, माझ्या मनात असं नव्हतं.
हं.
बंगला म्हणाला, बंगला म्हणाला, तू तर निमित्त मात्र, माणसातून आधीच कोसळलो होतो, चिऱ्यातून आज ढासळलो.
क्या बात, क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.